विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर एक प्रश्न दिसतोय बघा, चोपन्न ते ब्याऐंशी पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? तर असा प्रश्न आल्यावर काय करायचं मित्रांनो, तर बघा, तर तुम्ही काय करणार, चोपन्न ते ब्याऐंशी म्हणजे चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, सत्तावन्न अशा संख्या लिहिणार ब्याऐंशी पर्यंत त्यांची बेरीज करणार. तर असं करायचं नाही. एक सूत्र सांगतो ते लक्षात ठेवा. ह्यांची बेरीज काढायची ना दिलेल्या क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची, तर या दोन संख्यांची बेरीज करायची भागिले दोन गुणिले एकूण संख्या. तर बघा आता आता ह्या दोन संख्यांची बेरीज चोपन्न अधिक ब्याऐंशी भागिले दोन. आता चोपन्न पासून ब्याऐंशी पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती येतात, तर याचं उत्तर मी तुम्हाला बघा एक व्हिडिओ केलेला आहे मी अपलोड याच्यावर आधारित. तर चोपन्न पासून ब्याऐंशी पर्यंत किती संख्या येतात बघा, तर कसं करायचं, ब्याऐंशी मधून चोपन्न वजा करायचं, बारातून चार गेला आठ, इथं उरला सात, सातातून पाच गेला दोन, किती आलं अठ्ठावीस. तर अठ्ठावीस अधिक एक करायचं, एकूण नैसर्गिक संख्या चोपन्न ते ब्याऐंशी मधल्या कशा शोधायच्या, ब्याऐंशी मधून चोपन्न वजा करायचा, वजा बाकी आली की त्याच्यात एक मिळवायचा, म्हणजे किती येणार इथं बेरीज भागिले दोन केलंय गुणिले एकूण संख्या किती आल्यात एकोणतीस, मग त्याला एकोणतीसने गुणायचं. मग आता यांची बेरीज करायची, चोपन्न आणि ब्याऐंशी, चार आणि दोन सहा, चार आणि दोन किती झाले सहा, आठ आणि पाच तेरा भागिले दोन गुणिले एकोणतीस. आता इथंच भाग घालूया बघा, बेसक बारा, एक उरला बे आठी सोळा. काय करावं लागणार आहे आपल्याला इथं अडुसष्ट गुणिले एकोणतीस, अडुसष्ट गुणिले एकोणतीस. आता एकोणतीस अडुसष्टला एकोणतीसने गुणायचे, तर बघा नऊ आठे बहात्तर, हातचाला सात, नऊ सक चोपन्न, चोपन्न सात, नऊ सक चोपन्न सात एकसष्ट, बरोबर. आता अडुसष्टला दोनने गुणूया, बे आठी सोळा, हातचाला एक, बेसक बारा, बारा आणि एक तेरा, दोनातून शून्य गेला दोन, एक आणि सहा सात, सहा आणि तीन नऊ, एकाचा एक, किती आलं उत्तर एक हजार नऊशे बहात्तर. किती आलं एक हजार नऊशे बहात्तर. मग त्या संख्यांची बेरीज किती आली मित्रांनो एक हजार नऊशे बहात्तर. तर अशा पद्धतीने याचं उत्तर सोडवायचे. एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज विचारली कशी काढायची, या पद्धतीने काढायची, समजलं. तर अशी गणितं सुद्धा परीक्षेत विचारली जातात. Okay, thank you.